माझ्या राज्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीची गौहत्या, कोणीही माझ्या माता, हिंदू माता भगिनी वाकड्या नजरेने पाहिलं आणि प्रशासन म्हणून अगर कोणी त्याच्यावर कारवाई केली नाही तर त्या गोष्टी या सिंधुदुर्गामध्ये सहन होणार नाही, हे मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगून जातोय, सांगून जातो. म्हणून जे काय मस्ती करणारे लोक आहेत, माझं ऐकत असतील, मला माहिती आहे, माझी सगळी भाषणं ऐकतात, लपून ऐकतात पण ऐकतात. म्हणून नोंद करून ठेवा, जे काय मस्ती सुरू आहे, करत असाल नाही करत असाल, नोंद करून ठेवा. ही या शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला धमकी समजा, चेतावणी समजा, सल्ला समजा, पण कुठलीही मस्ती माझ्या सिंधुदुर्गात आणि माझ्या सावंतवाडीमध्ये होता कामा नये. मटका, जुगार, अंमली पदार्थ, बीफ या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी वेळेत अगर बंद झाल्या नाहीत तर पोलिसांकडून धाड टाकण्यासाठी मी थांबणार नाही. स्वतः जाऊन तिथे जो काय कार्यक्रम करायचा ना स्वतः करेन आणि फरफटत तिकडून परत पोलिसांकडे घेऊन जाय, फरफटत घेऊन जाय. आजमावायचं आहे ना, आजमावून बघा, काही प्रॉब्लेम नाही. नंतर सांगू नका अगोदर सांगितलं नव्हतं. मग त्याच्यात आमचे तुमचे कोणाकडे बघणार नाही, नियम सगळ्यांना समान आहे. नाहीतर काही मागून बोलत असतील, साहेब तुमचे पण आहेत, असून दे ना, मला बघ काय येतं नीट करण्यासाठी, चाबूक आहे आपल्याकडे, त्यांना चार फटके जास्त लागतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.